नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
पर्यटन क्षेत्रात करिअर करण्याची मोठी संधी असून महाराष्ट्र या क्षेत्रात देशभरात अग्रेसर आहे. पर्यटनाला कोणतीही सीमा नसते, यासाठी विद्यार्थ्यांनी नकाशा अभ्यासला पाहिजे, भौगोलिक रचना समजून घेतली पाहिजे आणि आवडीनं काम केलं पाहिजे, असा सूर सदतीसाव्या पुणे फेस्टिवलच्या परिसंवादात उमटला. पुणे आणि महाराष्ट्रातील पर्यटन स्थळांचा विकास या विषयावरचा हा परिसंवाद बालगंधर्व कलादालन येथे पार पडला. महाराष्ट्र राज्य पर्यटन पुणे विभागाच्या उपसंचालिका शमा पवार, साहसी पर्यटन तज्ज्ञ जितेंद्र देशमुख, गिरिकंद ट्रॅव्हल्सचे सुशील गोखले यांनी परिसंवादात सहभाग घेतला. पुणे फेस्टिवलचे उपाध्यक्ष कृष्णकुमार गोयल, मुख्य संयोजक ॲडव्होकेट अभय छाजेड आणि सांस्कृतिक कार्यक्रम समन्वयक डॉक्टर सतीश देसाई यावेळी उपस्थित होते.
आज आपण पुणे फेस्टिवलच्या सदतीसाव्या वर्षी सलग सदतीस वर्ष आयोजित केल्या जाणाऱ्या या भव्य कार्यक्रमामध्ये टुरिझम कॉन्क्लेव्हसाठी भेटलो होतो. आज टुरिझम कॉन्क्लेव्हसाठी आपल्या इथे तज्ज्ञ मंडळी पण उपस्थित होती आणि त्या सर्वांनी साहसी पर्यटन असेल, धार्मिक पर्यटन असेल आणि पुण्याचं आणि विशेष करून महाराष्ट्राचं इनबाउंड टुरिझम ज्याला आपण म्हणतो, म्हणजे देशी विदेशी पर्यटकांनी महाराष्ट्रात येऊन पर्यटन करणे यासाठीचा उद्देश सफल करण्यासाठी पर्यटन विकास कसा व्हायला हवा याबद्दल बरेचसे विचार आजच्या कॉन्क्लेव्हमध्ये मांडण्यात आले. बऱ्याच विद्यार्थी विद्यार्थिनींनी देखील ट्रॅव्हल टुरिझम कोर्स करणारे यामध्ये सहभागी झालेल्या होत्या. त्यांचे शिक्षक आणि शिक्षक प्रतिनिधी देखील उपस्थित होते आणि त्या सर्वांनी आपली मतं मांडली येथे. मला असं वाटतं की पुणे फेस्टिवलच्या माध्यमातून सदतीस वर्षांपूर्वी खरोखर पर्यटनाची पायाभरणी सुरू झाली आणि आता ते अशा एका उंचीवर पोचलं आहे की प्रत्येकाच्या तोंडातून आता पुण्याचं पर्यटन, महाराष्ट्राचं पर्यटन, त्याचा विकास आणि त्यातून इतर सर्व गोष्टींची पायाभरणी म्हणजे पायाभूत सुविधांचा विकास अशी चर्चा आता सुरू झालेली आहे आणि हेच आपलं उद्दिष्ट होतं आणि ते आम्ही साध्य केले असं मला विश्वास वाटतो. आजच्याही कॉन्क्लेव्हमध्ये पुढची दिशा काय असणार आहे, पुण्यामध्ये होणाऱ्या ग्रँड चॅलेंज सायकल टूरच्या संदर्भातही माहिती उपस्थितांना देण्यात आली आणि त्यामुळे आम्ही फार आशादायी आहोत की येणाऱ्या काळामध्ये निश्चितच पुण्याचं आणि एकूण महाराष्ट्राचं पर्यटन हे निश्चित एक वेगळ्या रूपाने आपल्या सगळ्यांसमोर येईल.
फेस्टिवलच्या वतीने पुणे फेस्टिवलचं काम एम टी डी सीचे चेअरमन जेव्हा सुरेशभाई कलमाडी एकोणीसशे एकोणनव्वदला होते तेव्हा हे खरं म्हणजे सुरुवात झाली. म्हणजे टुरिझम डेव्हलप करण्याकरता पुणे फेस्टिवलचा काही भाग नक्की कलमाडींच्या मनात त्यावेळेलाही होता, आजही आमच्या मनामध्ये ते आहे. आणि ह्या पद्धतीने एम टी डी सीच्या माध्यमातनं, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या माध्यमातनं पुणे आणि महाराष्ट्राचं डेव्हलपमेंट टुरिझमच्या अँगलने कसं होईल तोही आमचा प्रयत्न आहे. विशेषतः पुणे फेस्टिवलच्या ह्याच्यामध्ये जगातनं सगळे अँबॅसेडर जे दिल्लीला आहेत, मुंबईला आहेत, त्यांनाही आम्ही बोलवतो, त्यांचंही याच्यामध्ये पार्टिसिपेशन करून घेतो, जेणेकरून पुणे आणि महाराष्ट्र हे जगाच्या नकाशात यावं. धन्यवाद.
Uh, me Poonam Garud from Wings Aviation College and this is Aviation Hospitality and Travel and Tourism College. मी खरंच आभार मानते पुणे फेस्टिवलचा, ज्यांनी हे परिसंवाद ऑर्गनाईज केलं आणि आमच्या स्टुडंट्सला खूप शिकण्यासारखं होतं. त्यांना महाराष्ट्रात किती पर्यटन स्थळं आहेत याबद्दलही माहिती मिळाली आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे ऑफकोर्स आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्याला इवन माहिती असणं गरजेचं आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये किती गोष्टी आहेत ज्या आपल्याला बघण्या आपण बघितल्या नाही आहेत, ज्या आपल्याला एक्सप्लोअर करणं गरजेचं आहे. तर तसंच आता ज्या स्टुडंट्सला सगळ्यांना आम्हाला कळलेलं आहे, तर आम्ही आपली नवीन नवीन ठिकाणांची लिस्ट काढू आणि त्याप्रमाणे आम्ही नक्कीच तिथे जाण्याचा प्रयत्न करू. नवीन एक नवीन एक्सप्लोअर जे करायचे आहे स्थळं ती पण एक्सप्लोअर करू. आणि thank you so much, आम्हाला हा चान्स मिळाला आणि आमच्या स्टुडंट्सलाही खूप सारं शिकण्यासारखं मिळालं त्याच्यामध्ये. Thank you so much.
अ, नमस्कार, माझं नाव प्राध्यापक दर्शन जोशी, अ, Maharashtra State Institute of Hotel Management and Catering Technology, Pune. अ, आज आम्ही पुणे आणि महाराष्ट्रातील अ, न- पर्यटन स्थळाचं जे वि- अ, परिसंवाद होता यामध्ये आम्ही प भाग घेतला. अ, आमच्या कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना ह्या परिसंवादामधून वेगवेगळे अ, जे काही टूर पर्यटन स्थळं आहेत त्याबद्दल माहिती मिळाली. त्याचबद्दल अ, त्याचबरोबर त्यांना त्या पर्यटन स्थळाच्या कसं संवर्धन करायचं याबद्दल पण त्यांना माहिती कळाली. त्याच अजून अम, आपण कसं जबाबदारीने या ठिकाणी अ, पर्यटन करू शकतो याबद्दल पण त्यांच्याबद्दल अ, त्यांना माहिती मिळाली आहे. आणि ओव्हरऑल सगळं बघितलं तर अ, महाराष्ट्राचं पर्यटन आपण कसं विकसित करू शकतो याबद्दल मला आणि आम्हाला सगळ्यांना माहिती मिळाली आहे.
कुठले कोर्स?
नमस्कार, मी करुणा पाटील. सदतीसाव्या पुणे फेस्टिवलमध्ये यावर्षी पुणे आणि महाराष्ट्राचा पर्यटन विकास या विषयावर परिसंवाद आयोजित करण्यात आला होता, जो पुणे फेस्टिवल आणि महाराष्ट्र राज्य पर्यटन संचालनालय पुणे विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आला होता. याच्यासाठी पुण्यातील नामवंत एव्हिएशन केटरिंग कॉलेजचे टूर्स अँड ट्रॅव्हल डिपार्टमेंटचे सर्व स्टुडंट्स आणि फॅकल्टीज यासाठी उपलब्ध होते. अनेक साहसी पर्यटन तज्ज्ञ जितेंद्र देशमुख, गिरिकन ट्रॅव्हल्सचे सुशील गोखले आणि पर्यटन संचालनालयाच्या पुणे विभाग उपसंचालिका शमा पवार या ठिकाणी तज्ज्ञ म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी पर्यटन महाराष्ट्र आणि पुणे पर्यटन विकास यावर अतिशय उत्तम मार्गदर्शन केलं. असाच परिसंवाद दरवर्षी पुणे फेस्टिवलकडनं आयोजित केला जावा, ज्या जेणेकरून पुण्यात शिकायला येणाऱ्या आणि पर्यटन क्षेत्रात येऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना यासाठीचं खूप मोलाचं मार्गदर्शन मिळणार आहे. धन्यवाद.